नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज तूर या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे सोळाशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे दोन हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे पाच हजार सहाशे शहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे तीनशे सत्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे तीनशे चोवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे दोन हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे नऊशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे सोळाशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे चारशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.